सोडवलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हे राज्यभर ओबीसी महाएल्गार मेळावे घेत आहेत. आज बीडला सुद्धा एल्गार मेळावा आहे, त्यामुळे त्यांची वेगवेगळी वक्तव्य येत आहेत आणि वातावरण सध्या तापलेलं आहे.
नाही, त्याच्यावर मी काय भाष्य करणार नाही, कारण 4-5 मला वाटतं पिटिशन दाखल झाले मुंबई उच्च न्यायालयामध्ये. त्याच्यामुळे त्या न्याय प्रक्रियेमध्ये न्यायालयामध्ये प्रक्रिया सुरू असताना त्याच्यावर वक्तव्य करणं उचित नाही.
पण एकीकडे तुम्ही म्हणताय की आरक्षणाला ओबीसीचा धक्का लागलेला नाही, मराठाला समाजाला धक्का न लागता आरक्षण दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचं आरक्षण गेलं.
म्हणून त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा आता त्यांनी जे काही मान्य उच्च न्यायालयामध्ये काही लोकांनी दावे दाखल केलेले आहे त्याच्यामध्ये अतिशय भूमिका सरकारची त्या निमित्तानं किंवा जी काही भूमिका मांडली जाणार आहे. आणि पहिल्या दिवसापासून म्हणजे हे आरक्षणाचा किंवा हा तुमचा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पूर्वी सुद्धा सरकारचीच भूमिका होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागणार नाही. ते त्यावेळी तीच भूमिका होती आणि सरकारच्या आज तीच भूमिका आहे. मला वाटतं न्यायालयीन प्रक्रियेमध्ये त्याच्यापेक्षा जास्त भाष्य करणं बरोबर नाही, कारण मग काय की वेगवेगळे संदर्भ पुन्हा वेगवेगळ्या माध्यमातून येणारे वक्तव्य न्यायालयामध्ये सादर होतात आणि त्याचा परिणाम त्या एकूण त्या दाव्यांवर होतो.
की मंत्री, एखाद्या मंत्र्याने अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये अशा प्रकारचा सूर येतो, त्याबद्दल एक तुमचे सहकारी मंत्री म्हणून तुमची काय अपेक्षा आहे आणि तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यासाठी ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना मी काय सल्ला
लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा.
देणार? शिवाजीराव जण
27 प्रमाणपत्रे मिळालेले आहेत हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर आणि सगळे सांगितलं की सरसकट मिळणार. ही दिशाभूल आहे. आता
नाही, मला वाटतं म्हणून म्हटलं मी त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा जी काही भूमिका मांडायची आहे किंवा त्या बाबतीमध्ये जी कार्यवाही सुरू आहे त्या मी न्यायालयात पण मांडू, परंतु त्या एकूण प्रक्रियेबद्दल जी गाव पातळीवर समिती स्थापन करून त्याला जे गती द्यायला पाहिजे तर ती आपण देण्याच्या संदर्भात आता प्रयत्न करतोय की ज्यामुळे जी काही आपण निर्णय केलेला आहे त्याच्याबद्दल गॅजेटर संदर्भात तर जी कार्यवाही आपल्याला लवकर पूर्ण करता येईल.
कर्डिले यांचं निधन झालंय, आपल्या मतदारसंघातील आहे, कधी पटलं न पटलं ह्या सगळ्या गोष्टी राजकारणात ते आज पुढे नसणार आहेत.
कालच तुमच्या निधन.
खरं शिवाजीरावच्या निधनानं खरं मला व्यक्तिशः अतिशय धक्का बसला. सकाळी मला ज्यावेळी फोन आला त्यावेळी ते साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं होतं आणि तिथे डॉक्टर्सचे प्रयत्न होते, परंतु नंतर मला सांगण्यात आलं की त्याच्यात त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. कालच पंडित प्रदीप मिश्राजींच्या महाशिवपुराणाच्या कथेनिमित्तानं ते घरी आले होते. आम्ही बरोबर दुपारी भोजन घेतलं. म्हणजे मला कल्पना सुद्धा करवत नाही की आम्ही काल भेटलेलो आहोत आणि त्या पद्धतीने अशा पद्धतीने एकदम अचानक ते निघून जातील.